ले ले या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक ताईंच बेमुदत मुंबईच्या आझाद मैदानावर कणा म्हणून कोविड काळामध्ये जीव मुठीत घेऊन काम केलेले या भगिनी आहेत आज एकोणीस दिवस झालं सरकारला विनवण्या करत आहेत सरकारने जी घोषणा केलेली आहे आशा ताईंना सात हजार रुपये वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना दहा हजार रुपये वाढ शिवाय दोन हजार रुपये दिवाळी बोनस हे खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा केली आदरणीय आरोग्य मंत्री साहेबांनी सावंत साहेबांनी घोषणा केली परंतु चार महिने होऊन गेले अद्याप ही घोषणेची अंमलबजावणी करायला तयार नाहीत म्हणून ह्या महाराष्ट्राच्या लेखी आहेत ह्या सावित्रीच्या लेखी आहेत ह्यांचा एकच आवाज आहे की साहेब तुम्ही जी घोषणा केलेली आहे त्याचा शासन निर्णय द्या ह्या एवढ्याशा विषयासाठी ह्या सोन्या आझाद मैदानवर लढतायत रात्र दिवस लढतायत आपण कॅमेरा जरा फिरवू शकता ह्या मावशी आहेत तर यांचं वय बघा तुम्ही आज पन्नास वर्षाच्या वरच्या ह्या वाढतात मावशी किती वय आहे तुमचं बावन वय आहे अशा खर्च काम करता आता घरदार सोडून आहात इथं बरं मग घरच कस घरच करायला कोण नाही जेवणाचं काय आता मालकाचं वगैरे आता बनवून खायचं बघा खूप म्हणजे वेदनादायी चित्र आहे आपण या महिला दाखवू शकतायत की या हॉल मध्ये म्हणजे आझाद हे आहे मैदान आहे मैदाना त्या मैदानामध्ये दिवसभर राहण्याची परवानगी देत आहेत परंतु रात्री तिथे राहण्याची परवानगी नसल्यामुळं कुठेतरी आपला रात्र काढण्यासाठी हा सहारा घ्यावं लागतं हा आसरा घ्यावं लागतं हा बंद हॉल आहे खर तर कुठूनच व्हेंटिलेशन नाहीये परंतु मुंबई मध्ये राहण्यासाठी कुठेही व्यवस्था नसल्यामुळं या बंद हॉल मध्ये कशा महिला राहत आहेत हे आपण बघतोय हे महाराष्ट्राचं चित्र आहे हे मुंबईच्या आझाद मैदानचं चित्र आहे इथं लहान लेकरू आहे ताई काय सांगताय तुम्ही किती दिवस झाले या लेकराला घेऊन आहात आंदोलना वर आशा वर्कर म्हणून काम करता बर काय वाटतंय मग आता तुम्हाला सरकारचं लवकरात लवकर लेकराच कसं खाणं पिणं आता कुपोषण होईल ना मग त्याला बघा सरकारला दया येत नाही खर तर खूपच म्हणजे वेदनादायी चित्र आहे की लहान लेकरू आहे त्यांचं खर तर अशा अनेक महिला आहेत आपण दिवसभर आझाद मैदानावर बघितलं तर हजारोच्या संख्येने महिला आहेत परंतु रात्रीच्या वेळेस कुठेतरी त्या जाऊन आसरा घेतायत फुटपाथ वर काही महिला झोपलेत रेल्वे स्टेशनला या ठिकाणी या सगळ्यांच्या वतीनं जरा आपण बाहेर कॅमेरा फिरू शकतो या हॉलमध्ये फार गर्दी झाल्यामुळं काही महिला ह्या फुटपाथ वर झोप बाहेर झोपलेल्या आहेत तर हे बघू शकता आपण की या फुटपाथ वर म्हणजे रात्री गाड्या पण येतात जातात येणार जाणाऱ्यांची वर्दळ असते खर तर आणलेली शिदोरी जे आहे त्या महिला खात आहेत काही शिळ आहे ते किती दिवसाचं अन्न आहे असं एवढं शिळ नाही खायचं सगळ्या जणी इथं आणलेली शिदोरी आहे खर तर घरून कोणी येताना बांधून आणलेली शिदोरी आहे रात्रीच पोटाची खळगी भरण्यासाठी पोटाची खळगी भरण्या पोट भरण्यासाठी आहे ते खात आहेत आणि रात्र म्हणजे ही प्रत्येक रात्र या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये या महिला काढतायत आपण हे चित्र दाखवू शकतो या ठिकाणी महाराष्ट्राच्या या बजेटचं आता अधिवेशन चालू आहे आज खर तर बजेट सादर झालेलं आहे महाराष्ट्राचा परंतु आरोग्यावर एकही रुपयाचा त्यांनी खर्च केलेला नाही विकासाचं बोलत असताना आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आरोग्य आणि शिक्षण विकासाच्या बाबतीत ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी या देशाचा विकास होऊ शकतो या महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो परंतु आपण आरोग्यावर